Crowded or expensive. But here are five.
सह्याद्रीतील निसर्गरम्य वातावरण सहजरित्या तरुणांच्या मनाला आपल्याकडे केंद्रित करून घेतो. मान्सूनमध्ये हीच सह्याद्री सर्वत्र हिरवाईने नटलेली असते. त्यासोबतच धबधब्यांची माळ आपल्या शिरावरून जमिनीला स्पर्श करण्यासाठी नेहमीच साद घालत असते.
काही दिसतंय का? अं, हे बघ, हे ग्रास इथनं खाली गेलेलं दिसतंय.
हे हे आपण दिसतोय समोर.
हा ते हा समोर जा. येस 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 पुढे ये. अं, हे इथे बघ, हा पॉइंट फक्त झूम करून जरा दाखवा पॉइंट. काय गरज आहे सांग मला ह्याच्यातून तिथे जायची? ही साधारण एक अं, शंभर दीडशे अं, हे फूट खाली अं, इकडची दरी आहे व्हॅली या साईडची.
हे सर्व पाहून तरुणाईला आपल्या मोहावर आवर घालता येत नाही. मग धबधब्यामध्ये पोहण्याचा आनंद असो किंवा निसर्गाचा अद्भुत दृश्य पाहण्याचा अनुभव असो, मात्र हे सर्व करत असताना काही अतिउत्साही पर्यटक आपल्या जीवाची पर्वा न करता धोकादायक ठिकाणी जाण्याचा प्रयत्न करतात आणि अशातच आपला जीव गमावतात. असाच काहीसा प्रसंग हा रायगड जिल्ह्यातल्या माणगाव तालुक्यात असलेल्या कुंभे धबधबा येथे घडला. सत्तावीस वर्षांची तरुणी मुंबई येथून आपल्या मित्रांसोबत फिरण्यासाठी कुंभे धबधबा येथे आली. धबधब्याच्या बाजूला असलेल्या एका छोट्या सुळक्यावरती जाऊन फोटो काढण्याचा मोह काही तिला आवरता आला नाही. फोटो काढण्याच्या नादात ती त्या ठिकाणी गेली. दुर्दैवाने तिथे गेल्यानंतर तिचा पाय निसटून ती थेट तीनशे पन्नास फूट खोल दरीमध्ये पडली. सोबत असलेल्या मित्रांनी त्याची माहिती जवळच्या पोलीस ठाण्यात दिली. माणगाव पोलीस ठाणे येथील कर्तव्यदक्ष पोलीस अधिकारी पी I Nivrutti sir आणि A P I Narendra sir यांनी घडलेल्या घटनेची माहिती जवळच्या सर्व रेस्क्यू टीमला दिली. ही माहिती मिळताच सह्याद्री वन्यजीव रक्षणार्थ सामाजिक संस्था रायगड यांनी लगेचच घटनेच्या दिशेने धाव घेतली. जवळपास दुपारी साडेबाराच्या सुमारास रेस्क्यू टीम घटनास्थळी पोहोचली. स्थितीचा आढावा घेतल्यानंतर बचाव कार्य सुरू केलं. खाली उतरत असताना मोठमोठे दगड आमच्या अंगावरती पडत होते. अवघ्या पंधरा मिनिटात टीम त्या तरुणीच्या जवळ पोहोचली. पहिल्यांदा असं वाटलं की कदाचित ती जिवंत नसावी, मात्र जवळ जाऊन तिचा श्वास तपासल्यानंतर ती जिवंत असल्याची खात्री झाली. तिला हाक दिल्यानंतर ती हलक्या आवाजात साथ देत होती.
हा मला ए दगड दगड जर कुठलाही आला तर वरनं आला तर दगडावर उडी मार डायरेक्ट.
लगेचच जखमी तरुणीला सुरक्षितरित्या स्ट्रेचरवरती बांधण्यात आलं. एकशे वीस मीटरच्या अंतरावरती हाताने उचलून तिला जवळील मार्गावरती आणलं.
हा
त्यानंतर रशीच्या सहाय्याने जवळपास दोनशे ते दोनशे पन्नास फूट उंच कड्यावरून तिला वरती नेण्यात आलं. जखमी तरुणीला माणगाव तालुका शासकीय रुग्णालयात नेण्यात आलं.
ओके ओके हा मला ए दगड दगड जर कुठलाही आला तर वरनं आला तर दगडावर उडी हा मला ए दगड दगड जर कुठलाही आला तर वरनं आला तर दगडावर.
मात्र दुर्दैवाने उपचारादरम्यान या तरुणीचा मृत्यू झाला. Muzammil Jaitapkar, M J news, Ratnagiri.